हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मकर संक्रांतीची तिथी काय आहे, ती कोणत्या दिशेस जात आहे आणि कोणते वाहन आहे, कोणत्या रंगाचे परिधान केले आहे, वस्त्र परिधान केलेले आहे, तर हे आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सनातन धर्मात मकर संक्रांतीला खूप महत्त्व दिले जाते. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. यावर्षी मकर संक्रांतीचा सण 15 जानेवारी 2024 रोजी साजरा केला जाणार आहे. तर सूर्याच्या मकर राशीत प्रवेश होताच प्रत्येक शुभ कार्य जसे की लग्न, घरकाम, घर खरेदी करणे आणि मुंडन करणे इत्यादी मकर संक्रांतीच्या दिवशी दान दक्षिणा, स्नान आदींचे महत्त्व खूप सांगितले आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळापासून बनवलेल्या वस्तूंचे देखील दान केले जाते. यावेळी 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांत साजरी होणार आहे. मकर संक्रांतीची सुरुवात 14 जानेवारी 2024 रोजी रात्री 8:43 होणार आहे. मकर संक्रांतीचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो 15 जानेवारी रोजी सकाळी 6:47 सुरू होईल आणि संध्याकाळी 5:40 समाप्त होईल. आणि महापुण्यकाल जो आहे तर तो सकाळी 7:15 ते 9:06 असेल. उदय तिथीनुसार पवित्र आणि महान पवित्र काळात स्नान करणे आणि दान करणे शुभ मानले गेले आहे. या दिवशी अभिजित मुहूर्त दुपारी 12:09 तर 12:52 असणार आहे. विजय मुहूर्त या दिवशी दुपारी 2:16 तर ते 2:58 असणार आहे. संक्रांतीचे जे वाहन आहे तर ते घोडा आहे. उपवाहन जे आहे सिंह आहे. वस्त्र त्यांनी काळे परिधान केलेले आहे. शस्त्र जो आहे तर ते शस्त्र त्यांनी हाती भाला घेतलेला आहे आणि हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने त्या वृद्ध आहेत आणि वासाकरता दुर्वा हाती घेतलेला आहे. जातीने ब्राह्मण आहेत. वार नाव त्यांचं घोरा आहे तर नक्षत्र नाव जे आहे तर महोदरी आहे. अलंकार त्यांनी सोने परिधान केले आहे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहेत आणि नैऋत्येकडे पाहत आहेत. यावर्षी 2024ची संक्रांती जी आहे तर या पद्धतीने असणार आहे.
या दिवशी जी आहे तर आपल्याला काय वर्ज्य आहे, तर ते मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला उपद्रवी अन्नाचे सेवन आपल्याला करायचे नाही आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी कांदा लसणापासून आपण म्हणजे दूर राहिले पाहिजे. मांस देखील सेवन नाही केले पाहिजे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी कोणासाठीही चुकीचे शब्द आपल्याला वापरायचे नाही आहेत, कोणावरही रागवायचं नाही आहे, कोणासाठीही अपशब्द हे आपल्याला बिलकुल वापरायचे नाही आहेत. तर मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते. तसेच या दिवशी तुळस देखील तोडू नये. आपण काही पूजेसाठी म्हणताल तर बिलकुल तुळशीचे पान देखील तोडू नये, असे करणे शुभ मानले जाते. या दिवशी कोणत्याही प्रकारची नशा करू नये, म्हणजे धूम्रपान करू नये. तर तसेच या दिवशी आपल्याला मसालेदार अन्नाचे देखील, जास्त मसालेदार अन्नाचे देखील सेवन टाळायचे आहे. या दिवशी स्नान केल्याशिवाय अन्न सेवन करू नये. या दिवशी गंगा किंवा इतर कोणत्याही नदीत जाऊन स्नान करावे. असे मानले जाते की गंगेमध्ये स्नान केल्याने सर्व काही आपले पाप धुतले जातात. परंतु जर गंगेमध्ये आपले स्नान करणे नाही झाले तरी देखील आपले जे आंघोळीचं पाणी आहे त्यामध्ये आपण थोडेसे तीळ टाकून आंघोळ केली पाहिजे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुमच्या घरी कुणी भिकारी किंवा साधू किंवा वृद्ध आले तर त्यांना रिकाम्या हाताने आपल्याला परत जाऊ द्यायचं नाही, कारण आपल्या हाताने या दिवशी पुण्य झालेलं, दान झालेलं, दानधर्म झालेला खूप आपल्याला पुण्य प्राप्त करत असतं. त्यामुळे जर कुणीही आपल्या दारासमोर आलं आणि काही भिक्षा मागितली तर त्याला रिकाम्या हाताने आपल्या घरून परत पाठवायचं नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.